जिल्हा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष आदरणीय मनोहरभाऊ कुंभारेजी, दुसरे उपाध्यक्ष उपेशभाऊ चव्हाण, जिल्ह्याचे मंत्री रामराव मोवाडेजी, जिल्हा भाजपच्या महामंत्री आणि माजी जिल्हा परिषदच्या अध्यक्षा सौ संध्याताई गोतमारे, बेटी बचाव बेटी पढाओच्या जिल्ह्याच्या प्रमुख सौ लतेश्वरीताई काळे, जिल्ह्याचे महामंत्री अनिल भाऊ निदान, आमच्या सावनेरचे अध्यक्ष मंदारभाऊ मंगळे, या ठिकाणी उपस्थित आमच्या बहिणी आणि मोठ्या प्रमाणात उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बंधूंनो, सर्वप्रथम मी आपलं सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आजची ही तातडीने जी प्रेस या ठिकाणी बोलावलेली आहे त्याच्या मागचं कारण माननीय एकनाथराव शिंदे आपले मुख्यमंत्री साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री साहेब आणि माननीय अजितदादा यांनी या राज्याच्या लाडली बहिणीसाठी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना सुरुवात केली. मी या सर्वांचं भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याच्या वतीनं आभार मानतो, धन्यवाद देतो की यामुळे माझ्या जिल्ह्यातल्या <clears throat> राज्यातल्याच प्रमाणे माझ्या जिल्ह्यातल्या लाडल्या बहिणींना एक स्वाभिमानाने आपल्या संसाराला हातभार लावता येत आहे. आवाज स्वाभिमानाने जगण्यासाठी, संसाराला मदत करण्यासाठी एक मोठी मदत या माध्यमातून या ठिकाणी होते आहे. आम्ही गावोगावी फिरतो आहे, आमच्यासोबत आमचे सर्व पदाधिकारी प्रत्येक गावात तहसील ऑफिसमध्ये जाऊन लाडल्या बहिणींची भेटी घेतो आहे. आपल्या माहितीसाठी काटोलला आम्ही एका विधानसभेचा लाडली बहीण मेळावा घेतला, ज्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे ऑनलाईन मुंबईवरून त्या ठिकाणी जॉईन झाले होते. मला सांगताना आनंद होतो आहे की किमान जवळपास 8,000 महिला एका विधानसभेतल्या आमच्या एक छोट्याशा निमंत्रणावरून <clears throat> त्या ठिकाणी त्या उपस्थित होत्या. देवेंद्रजीसोबत त्यांनी 1 to 1 त्या ऑनलाईन त्यांनी बोलणं केलं. त्यांच्या चेहऱ्यावरच्या ते आनंद, उत्साह, प्रेम आणि त्यांना या नेत्यांबद्दल वाटत असलेली आस्था, किंबहुना सरकारबद्दल वाटत असलेली आस्था ही त्यांच्या चेहऱ्यावरून अत्यंत प्रचंड दिसत होती. प्रचंड सुखी समाधानी चेहऱ्याने त्यांनी आमच्या उपमुख्यमंत्र्यांनी आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत त्यांनी चर्चा केला. एकीकडे हे सगळं सुरळीत आनंदित सुरू असताना काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि उबाठा यांना आता मनात भीती वाटायला लागली. यांनी ही योजना सुरू व्हायच्या आधीसुद्धा हे कोर्टात गेले, याच्यावर स्थगिती मिळवण्याचा प्रयत्न केला. आता 2 महिन्यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांना पराभव दिसतो आहे आणि या पराभवाच्या भीतीने वेगवेगळ्या माध्यमातून कोर्टात जाऊन ही योजना कशी बंद पाडता येईल याचे काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षांचे सातत्याने त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहेत. परवाच माझ्या माहितीनुसार अनिल वडपल्लीवार या व्यक्तींनी परत ही लाडली बहीण योजना बंद व्हावी म्हणून यासाठी हायकोर्टामध्ये PIL दाखल केली. ह्या अनिल वडपल्लीवार कोणाचे मित्र आहे हे आपल्या सर्वांना सर्वोदित आहे, माहिती आहे. हे काँग्रेसच्या एका मोठ्या नेत्याचे किंबहुना नाव घ्यायलाही अडचण नाही, श्री सुनील केदार यांचे परम मित्र आहे हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि त्याच्यामुळे हे अतिशय स्पष्ट होते आहे की मधून मधून काल कुठल्या तरी काँग्रेस आमदारांनी स्पष्ट केलं की नाही, आम्ही यामध्ये नाही, लाडली बहीण योजना बंद करण्यासाठी आम्ही कोर्टात गेलो नाही. म्हणजे एकीकडे भूलथापा मारणं आणि दुसरीकडे आपल्या जवळच्याच कार्यकर्त्याला कोर्टात पाठवून ही लाडली बहीण योजना बंद पाडण्यासाठी कसोटीने प्रयत्न करणं म्हणजे या महाराष्ट्रातल्या माझ्या जिल्ह्यातल्या लाडल्या बहिणीशी सरळ सरळ धोका करणं आहे. आणि म्हणून या प्रेसच्या माध्यमातून मी सर्व काँग्रेसच्या नेत्यांना या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी या नागपूर जिल्ह्यातील महाराष्ट्रातील लाडली बहिणींची माफी मागितली पाहिजे. त्यांचे फोटो आहे, आपल्याला माहिती आहे, जिल्ह्यातली नेते आहे. अशा प्रकारे वारंवार, आणि आम्ही काही फक्त लाडली बहीण योजना पण अनेक योजनांच्या माध्यमातून या जिल्ह्यातील महाराष्ट्रातील महिलांचं सक्षमीकरण कसं होईल यासाठी अनेक योजनातून हे सरकार एकनाथरावांच्या नेतृत्वातलं सरकार अनेक योजनातून त्या ठिकाणी कामं करत आहे. आज माझ्यासोबत मनोहरराव कुंभारे बसले आहेत, हे सावनेरच्या लाडली बहीण समितीचे अध्यक्ष आहेत. त्यांनी 55,000पेक्षा जास्त 75,063 लाडली बहीण योजनेचे फॉर्म मंजूर केले.
75,063.
असा हा रेशो जवळपास 6 मतदारसंघातला आहे. म्हणजे एकीकडे गव्हर्नमेंट चांगलं काम करत असताना लाडली बहिणीला सहकार्य, मदत आणि तिच्या जीवनात स्वाभिमानानं जगण्यासाठी त्या जे काही थोडी थोडकी मदत करण्याचा प्रयत्न सरकार करत आहे, दुसरीकडे काँग्रेस हे मित्राच्या आडून विविध कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सातत्याने हायकोर्टात जाऊन ही योजना बंद पाडण्याचा प्रयत्न करत आहे. हा माझ्या लाडल्या बहिणींचा अपमान आहे आणि म्हणून काँग्रेसवाल्यांनी त्या ठिकाणी सर्रास त्या ठिकाणी लाडल्या बहिणींची माफी मागावी अशा प्रकारची मागणी करण्यासाठी आजच्या आपल्या माध्यमातून माझी त्यांना माफी मागा. आता तरी या गोरगरीब जनतेची, या लाडल्या बहिणींची क्षमा मागा आणि हे पाप आता तरी थांबवा. हे पाप आपल्याला पुन्हा सत्तेत कधी येऊ देणार नाही आणि म्हणून ही कान उघडणी करण्यासाठी आजची ही प्रेस आहे.
आज सकाळी ना
एवढ्या PIL Anil Wadpalliwar नावाच्या व्यक्तीने केलेले आहे याची आपल्या सर्वांना जाणीव आहे. आणि मी तुम्हाला एक फोटो दाखवू इच्छितो. या फोटोत अनिल वडपल्लीवार, सुनील केदार हे नेहमी सोबत असतात. ते काँग्रेसचे सदस्य म्हणजे त्यांनी काल परवा काढून टाकलं असेल. काँग्रेसमध्ये फार सोपी आहे, ज्यांनी एखादा सापडला की तो हे करत. आता बघा, सुनील केदारजी, अनिल वडपल्लीवारजी हे सोबतच आहे, सोबतच राहतात, नेहमी राहतात मुंबई सगळ्या ठिकाणी. त्यामुळे नानाभाऊंना बऱ्याचशा गोष्टी नानाभाऊच्या कानाआड होते आहे. त्यामुळे आपल्यामार्फत माझी नानाभाऊंना सुद्धा विनंती आहे, आपण प्रदेशाध्यक्ष आहे, जरा काँग्रेसमध्ये जे काही चाललं आहे ते जरा ठीकठाक करून घ्या आणि जनतेची माफी मागा.
विधानसभा.
अजूनही वेळ आहे, 2 महिने. घोषणा झाली तेव्हाही 4 महिने वेळ होता. या राज्याची एकूण सर्व स्थिती पाहू जाता शेजार मध्य प्रदेशमध्ये ही योजना आम्ही लावली, आसाममध्ये आम्ही लावली योजना. त्याच्यातून महिलाचं आर्थिक सक्षमीकरण आणि उन्नती हा जो उत्तर मध्य प्रदेशमध्ये आपल्याला जे आढळून आलं त्याचा अभ्यास करून मी देवेंद्रजीचं मनपूर्वक अभिनंदन करतो, महिलांच्या वतीनं आभार मानतो की त्यांनी मध्य प्रदेशच्या योजनेचा अभ्यास केला आणि महाराष्ट्रासारख्या पुढारलेल्या राज्यातलीही महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली पाहिजे, सबल झाली पाहिजे म्हणून ही योजना आणली. याच्यात कुठेही राजकारण करण्याचं काहीच कारण नाही. यांना राजकारण दिसते हे दुर्दैव आहे.
त्या पार्श्वभूमीवर काल नागपुरात मोठ्या
सर्व माझ्या बहिणींना हात जोडून पाया पडून विनम्रपणे विनंती आहे, लाभ हा सामान्य स्तरातील भगिनीला भेटला पाहिजे, तिचं जीवनमान उंचवायचं आहे. अशा भगिनी जर कुठला जर घेत असेल तर त्यांनी कृपा करून ते परत करावा किंवा मोठ्या मनाने सरकारला कळवावं.
लाडक्या बहिणी.
बदलापूर सारखी घटना कधी होऊ नये, अतिशय वाईट आहे. या महाराष्ट्रातल्या संस्कृतीमध्ये राहणाऱ्या 12.5 कोटी जनतेला कधी ही गोष्ट सहन होऊ शकत नाही. आणि त्यामुळे माननीय गृहमंत्री देवेंद्रजींनी सांगितलं की त्याचा कसून शोध घेतला जाईल, कठोर कारवाई होईल. आणि एकनाथरावांनी सुद्धा सांगितलं की फास्ट ट्रॅक कोर्टात ती केस चालू. मी या घटनेचा भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याच्या वतीनं निषेध करतो आणि अशी घटना पुन्हा कधीही घडू नये यासाठी या मानसिकतेतल्या लोकांमध्ये बदल व्हावा अशी प्रकारची परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. असं आहे की शेतकऱ्यांना वीज माफी हा अत्यंत अभ्यासपूर्ण केलेला निर्णय आहे. याच्यात कुठे आर्थिक फार ताण पडेल असं मला वाटत नाही, कारण या 16,000 मेगावॅटची शेतकऱ्यांना सध्या गरज आहे आपल्या महाराष्ट्रात विजेची. जवळपास सौर ऊर्जेच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षाच्या माननीय देवेंद्रजीच्या प्रयत्नातून, बावनकुळे साहेब जेव्हा ऊर्जामंत्री होते त्या प्रयत्नातून आज आपण 9,000पेक्षा जास्त, 9,000 मेगावॅटपेक्षा जास्त सौर ऊर्जा आपण त्या ठिकाणी तयार करतो आहे. आणि आगामी 2 वर्षात माननीय उपमुख्यमंत्री आमचे नेते देवेंद्रजीच्या सांगण्यानुसार आपण जवळपास 16,000पेक्षा जास्त वीज ही सौर ऊर्जेतून निर्माण करू, जी आपण 100% शेतकऱ्यांना फ्री देऊ शकतो. हा एक विषय. दुसरा कुठला म्हटलं भाऊ गजूभाऊ? हां, शिक्षण. आता असं आहे, या महाराष्ट्रातली मुलगी शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धार ही जी म्हण आहे. तर या ठिकाणी मुलींना मी तर सरकारचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मुलींना नाहीतरी 12वीपर्यंत शिक्षण मोफत होतं. अशा अनेक गरीब घरच्या मुली आहे आणि काही सर्वांसाठी थोडी आहे, अशा अनेक घरच्या मुली आहे का ज्या मुली MBBSला चांगल्या पर्सेंटेजवर ॲडमिशन घेऊ शकत नाही, BEला जाऊ शकत नाही, कुठे नर्सिंगला जाऊ शकत नाही. आणि मग सरकारने एकंदरीत समाजाचा दर्जा उंचावण्यासाठी, महिलांचा दर्जा उंचावण्यासाठी घेतलेलं अतिशय एक चांगलं पाऊल आहे. त्यामुळे याचा आणि महाराष्ट्राच्या आर्थिक धोरणावर काही फरक पडेल असं मला वाटत नाही. एकंदरीत त्यांनी हे जे सगळ्या गोष्टीला धरून हा जो त्या PIमध्ये त्यांनी इन्क्लूड केला आहे, एकंदरीत त्यांना भीती वाटायला लागली आहे की या सगळ्या योजनेमुळे काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि उबाठा पुन्हा या सरकारच्या दारात कुठेही परत येऊ शकत नाही याची त्यांना खात्री झाली आहे. आणि त्या घाबरलेल्या मानसिकतेतून वेगवेगळ्या व्यक्तीच्या हाताने अशा प्रकारची PIL करण्याचं पाप हे महाविकास आघाडी करत आहे.
हा कोहळे साहेब, प्रश्न असा होता.
संपन्न आहे.
कसं संपन्न आहे?
88,000 कोटीचे इन्व्हेस्टमेंट आलेलं आहे.
पॅरामीटर्स आहे ना साहेब? साहेब, पॅरामीटर्स आहे का?
बहीण योजनेसंदर्भात आलो आहे. हा मास निर्णय आहे. या निर्णयात आणि हा अतिशय सामान्य कुटुंबातले, सामान्य घरची, हो मी शेती पाहिली आहे. मी 2 रुपये रोजानं माझी आई जात होती. आज 50, 100, 150, 200 रुपयेपर्यंत रोज आहे. त्या तिच्या मुलीला 5 वह्या घ्यायच्या तर 250-300 रुपये लागते.
फी भरायला पैसे मिळत नाही. त्याच्यामुळे या घरातला संसार चालवणारी जी महिला आहे तिच्या हातात जेव्हा थेट 1500 रुपये पडतात ना, तेव्हा त्या घराचं लहान लहान अडचणी कशा दूर होतात ह्या जेव्हा लहान कुटुंबात जाऊन आपण जगतो, राहतो, पाहतो त्यालाच कळते. त्यामुळे हा विषय वेगळा आहे. आणि बाकी तुमचे जे विषय आहे हे उच्च दर्जाचे उद्या माननीय मुख्यमंत्री येत आहेत, त्यांच्याशीच हाईक झालं असेल तर त्याच्यावर आमची चर्चा झाली आहे, त्याच्यावर सुरू आहे चर्चा सुरू आहे, निर्णय करू, निर्णय होईल.
तुमचे विषय मग ही चिरीक गोड का
नाही नाही, कोणीही हाईक अन्याय होणार नाही. हे शिवशाहीचं सरकार आहे, एकनाथराव शिंदे फडणवीस साहेबाचं सरकार आहे, हे अजितदादाचं सरकार आहे. सामान्य माणसावर न्यायच मिळेल, अन्याय होणार नाही. तुमचा तो तुम्ही.
सर, अन्याय.